नमस्कार, मी मधुरा. आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यामुळे ओलसरपणा आहे हवेत, धुकं आहे, थंडी आहे, यामुळे झाडाची एक्स्ट्रा काळजी तर आपल्याला घ्यावीच लागते. मागच्या व्हिडिओमध्ये हिवाळ्यामध्येही आपल्याला जर फुलं पाहिजे असेल, कारण जे परमनंट रोपं असतात फुलझाडांचे ते आता डॉर्मन्सीमध्ये गेलेले असतात, त्यामुळे त्याला फुलं लागत नाही आहेत. तर हिवाळ्यात कोणत्या झाडांना फुलं लागतात ते झाडं कोणते ते मी त्याची माहिती दिली होती मागच्या व्हिडिओत. तो जर पाहिला नसेल व्हिडिओ तर तोही पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता त्या रोपांना कशी माती पाहिजे हिवाळ्यात याची मी माहिती मी तुम्हाला देणार आहे. जर माती नीट नसेल तर फुलझाडाची वाढ नीट होणार नाही, त्यामुळे आज मी या व्हिडिओमध्ये माती कशी तयार करायची, ही माती नैसर्गिकरित्या कीड रोगापासून झाडाचे संरक्षण करणार आहे. तर काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते आपण पाहूया. मातीला पहिल्यांदा ऊन देऊन ठेवायचे, एक दिवस पूर्ण ऊन देऊन ठेवायचं. त्यामुळे मातीतील कीड, जंतू, बुरशी, कीटकाचे अंडे, मुळे खाणारी जंत उष्णतेने मरून जातील, नैसर्गिकरित्या नष्ट होतील. तसेच सूर्यप्रकाशामुळे एक्स्ट्राचे ओलसरपणा जो मातीतला असतो तो कमी होईल, त्यामुळे फंगस, पांढरी बुरशी यांची वाढ मातीतील थांबते. माती गरम झाल्यामुळे रोगमुक्त रोपे रुजली जातात. घरगुती साहित्य वापरून आपल्याला ही माती रिचार्ज करून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा मी सुरुवातीला याच्यामध्ये पहा कंपोस्ट खत म्हणून शेणखत मी मिक्स केलेले आहे, त्यामुळे मातीतील मातीतून झाडाला नायट्रोजन मिळते, त्यामुळे झाडे हिरवीगार राहतात. त्याच्यानंतर शेणखता हे फक्त हिवाळ्यात वापरायचे, उन्हाळ्यात वापरायचे नाही, त्यात उष्णता असते. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये वाळू मिक्स केलेली आहे. वीस टक्के एवढं प्रमाण, हे दोन तीन किलो माती आहे त्यामुळे वीस टक्के वाळू घेतलेली आहे, कारण वाळूमुळे माती घट्ट होत नाही, चिकट होत नाही, एअर सर्क्युलेशन चांगले होते. थंडीत माती मातीत पाणी साचून राहिल्यामुळे मुळे सडली जातात, त्यामुळे मातीला ड्रेनेज मिळत नसतो. त्यामुळे मातीत वाळू मिक्स केल्यामुळे माती मोकळी राहते. इथे मी चहा पावडर, फ्रेश चहा पावडर घेतली आहे तीन चार चमचे. चहा पावडरमुळे स्लो रिलीज फर्टिलायझर सारखे काम करते चहा पावडर, त्यामुळे मातीला आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन देत असतात, त्यामुळे नायट्रोजनही मिळते, त्यामुळे झाडाची पाने हिरवीगार राहण्यास मदत होते. त्याच्यानंतर इथे मी नीमखली घेतली आहे. झाडाचा बॉडीगार्ड म्हणले तरी याला चालेल, कारण कीटक, जंतू, बुरशी यांना दूर ठेवून मुळाची वाढ करते. प्रेस कंट्रोल म्हणून पण आपण वा वापर करू शकतो ह्या झाडाला झाडावर. एन पी के सल्फर आहे यामध्ये असते. माती देखील डिटॉक्ट करण्याला मदत करते. कीटकनाशक आणि खत असे दोन्ही गोष्टी.
यातून मिळतात. किचनमधील दालचिनी पावडर याचाही वापर करू शकतो. मुंग्या आणि कीटक दूर ठेवून फंगी बुरशी वाढत नाही, याचे प्रमाणही प्रमाणातही वापर करायचा असतो. आणि त्याच्यानंतर आपण केळीची साल वाळवून त्याची पावडर करून टाकलेली आहे. अंड्याचं टरफल बारीक करून कॅल्शियम मिळतं, त्यामुळे अंड्याची पावडर टरफलाची पावडर करून टाकले. त्याच्यानंतर दोन ते तीन किलोसाठी मी फंगीसाईडचाही वापर केलेला आहे. त्यासाठी मी साफ पावडरचा वापर केला आहे, त्यामुळे जंतुनाशक ही पावडर असल्यामुळे बुरशी होत नाही. त्यानंतर मी मातीत हळदही वापर केलेला आहे, ज्यामुळे अँटीफंगल्सचं काम करते हळद. मुळे कुजण्यापासून वाचवते, मातीतील बुरशी, पानाचे काळीपणा कमी करतो. थ थंडीमध्ये बुरशी म्हणजेच सर्वात मोठा शत्रू, यामुळे हळदपासून झाडाचे रक्षण होते. आता ही माती तयार जी माती केलेली आहे आपण ती हवी तेव्हा आपण वापर करू शकतो. त्यामुळे झाडावरील बऱ्याच ज्या समस्या असतात त्या दूर होतात. तसेच झाडे हिरवीगार, बहरदार आणि छान फुले येण्यासाठी सक्षम व्हायला मदत होते. या मातीमुळे झाडाची वाढ छान होते. त्यामुळे ही माती तुम्ही करून आपण ठेवू शकतो, वाळवून छान ठेवू शकतो. कुंड्यात लावली जाणारी झाडे असोत किंवा जी खाली जमिनीवर असणारी झाडे असोत, त्याला त्यासाठी निचरा होणारी माती लागते. जमिनीत लावलेल्या झाडाचे झाडाची जी माती असते त्यातलं जे पाणी एक्स्ट्राचं असतं ते इकडे तिकडे जाऊन म्हणजे जाते, त्यामुळे मुळापाशी पाणी साचून राहत नाही आणि मुळे कुजत नाहीत. पण कुंडीत अशी माती पाहिजे असते की जेणेकरून ज्यातून पाण्याचा पूर्ण निचरा होईल, कारण फक्त ड्रेनेज होलच असते की ज्यातून पाणी जाईल, त्यामुळे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते मात मुळाच्या म्हणजे मातीच्या मुळात तिथंच राहतं आणि मुळा खराब हो होतात, कुजतात, झाडे आपले जातात. आता मी एक तुम्हाला झाडच लावून दाखवते की कसं लावायचं ते. मी एक इथे बारा इंची कुंडी घेतलेली आहे, त्याला असे चार ड्रेनेज होल केलेले आहेत आणि त्या ड्रेनेज होल बुजूनी म्हणून त्याच्यात असे खापराचे तुकडे किंवा मोठे दगड आपण टाकू शकतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी नारळाचे नारळाच्या शेंड्या जे वरच्या आपण नारळ जो काढलेलं असतं ते टाकून द्यायचं असतं, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी ते शोषून घेतील आणि ड्रेनेज होलमधून नितळून जाईल. अशा प्रकारे ते टाकून घ्यायचं आणि त्याच्यात आता ही मी माती जी तयार केलेली माती आहे ते टाकून घेणार आहे. निम्मे माती कुंडी होईपर्यंत आपण ही माती टाकून घेणार आहोत. त्या नर्सरीतून आणल्या आणल्या हे रोपं लगेच लावायचे नाहीत, कारण नर्सरीतलं वातावरण आणि आपल्या घरचं वातावरणात खूप फरक असतो.
त्याला सेट व्हायला टाईम लागतो. त्यामुळे मी पाच सहा दिवस झाडे आणून तसेच ठेवले होते आणि नंतर मी हे रोप लावायला घेतलेले आहेत माती तयार करून. आता जी नर्सरीतून आणलेले रोपं होते त्याच्यावरची पिशवी एकदम सावकाश अशी फाडून काढून घ्यायचं आणि पहा असं त्याचा तो गड्डा तो आहे किंवा मुळा हालू दे द्यायचं नाही. आता मी ह्याच्यात काय झालं होतं, मला नर्सरीतून आणलेल्या झाडाला दोन चार ठिकाणी अशा दुसऱ्या मुळा आलेल्या दिसल्या फांदीला, म्हणून मी त्याचे रोप तयार करणार आहे. म्हणजे त्याच कुंडीत मी लावणार आहे. त्याला थो छोट्या छोट्या मुळ्या दिसलेल्या आहेत.
मी याची माती पूर्ण काढली होती, कारण काय झालं होतं, मी ज्यावेळेस ते काढलं त्यावेळेस मला त्या मुळाला खाली असं कुजल्यासारखं किंवा थोडंसं काळपट दिसायला लागलं, म्हणून मी ती माती पूर्ण धुवून काढली. मला असं वाटलं की ती माती जर तशीच ठेवली तर ते झाडाच्या मुळा कुजतील आणि रोप खराब होईल. त्यामुळे मी ती जी ती चिकन माती असते, एकदम चिकट माती असते नर्सरीतली, म्हणून मी ती काढून घेतलेली आहे आणि झाडात असंच मी लावून घ्यायला लागले, लावलेलं आहे. आणि ज्या दोन फांद्या ज्याला मुळा थो छोट्या छोट्या आल्या होत्या त्याही लावून घेणार आहे. असं छान दाबून घ्यायचं जेणेकरून मुळा आता घट्ट राहतील. पहिल्यांदा थोड्याशा एक दोन दिवस झाड सुकल्यासारखं होतं आणि नंतर ते परत छान असं टवटवीत होतं. तुम्ही शक्यतो ह्याची माती काढू काढायच्या ह्याच्यात जाऊ नका, कारण सुरुवातीला एकदम लक्षात येत नाही, हलल्या जातात त्याच्या रूट्स, त्याच्यामुळे झाड जाण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याच्या नर्सरीतून आणलेली माती शक्यतो काढायला जाऊ नका, त्यामुळे जेणेकरून तुमचं झाड जाण्या जाणार नाही याची काळजी करा. आणि अशा प्रकारे मी झाड लावून घेतलेले आहे. वरून थोडी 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 माती अजून टाकून घेतलेली, छान दाबून घ्यायचं, मुळा छान घट्ट मातीत दाबून घ्यायच्या, त्याच्यात थोडंसं पाणी नंतर टाकून घ्यायचं जेणेकरून माती अशी चिटकून राहील मुळाला आणि झाड सुकणार नाही. आणि झाड कोणतंही झाड लावल्यानंतर लगेच म्हणजे उन्हात ठेवायचं नाही, दोन तीन दिवस सावलीतच ठेवायचं, जेणेकरून डायरेक्ट उन्हाने झाड खराब होणार नाही. अशा प्रकारे माझं झाड लावून झालेले आहे. मातीत मी पाणी पण टाकून घेतलेले आहे. अजून एकदा सांगते की तुम्ही माती नर्सरीतून आणलेली मुळा ढिल्ल्या करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.